हाय हॅलो नमस्कार, welcome back to my channel. Shri Swami Samarth सर्वांना. तर आजचा जो व्लॉग आहे तो आपला पेंडिंग व्लॉग आहे. रथसप्तमीच्या दिवशी आम्ही आमच्या बाळाचं बोरन्हाण केलं, पण काही कारणामुळे तो व्लॉग वेळेवरती अपलोड झाला नाही, त्यामुळे तो मी आत्ता अपलोड करते. तर नेहमीप्रमाणे आपल्या घरी काही शुभकार्य असेल तर देवाची पूजा करूनच आपण ते चालू करतो. असे देवपूजा होतेच, पण जेव्हा शुभकार्य असतं त्यावेळी देवपूजा मात्र आमची दीड तास चालते. चला असो, देवपूजा झाली आणि मग आम्ही तयारीला लागलो ते बोरन्हाणाच्या. तर ही ज्वेलरी तुम्ही बघितलीत, ती ही जी माझी छोटी बहीण आहे तिने आणलेली होती. तो फ्रॉकसुद्धा तिने शिवलेला आहे, कारण ती टेलरिंगचं करते. त्यानंतर तिने रांगोळी काढायला घेतली, तर अशी सुंदर रांगोळी दारामध्ये तिने काढली. एक फोटो तिला दाखवला होता मी, तर त्याप्रमाणे तिने मस्त ते काढून घेतली दारासमोर. हॉलमध्ये एका भिंतीला शिवाजी महाराजांची जी फ्रेम आहे त्याच्या तिथेच आम्ही डेकोरेशन करायचं ठरवलं आणि मग तिथे फुलांच्या आर्टिफिशियल फुलांच्या माळा लावल्या आम्ही. त्यानंतर तिथे बोरन्हाणाची एक प्लेट, म्हणजे पतंग आता आहेत मार्केटमध्ये, ते लावलं आणि छोट्या मोठ्या ज्या पतंग आणल्या होत्या तर त्या सगळ्या व्यवस्थित चिटकवून घेतल्या. तर त्याच्यामध्ये सुद्धा मला माझ्या छोट्या बहिणीने खूप सारी हेल्प केली. खरं तर तिची मला पूर्ण दिवसभरासाठी मस्त हेल्प झाली, कारण घरामध्ये मोठा माणूस असं कोणीच नाही आहे मदतीसाठी आणि बाळाला बघून घरातलं बघून एकटीला तर होत नाही, त्याच्यामुळे ती व्य दुपारीच लवकर आलेली. हे लावलेली माळ खाली आलेली, त्याच्यामुळे व्यंकटेशने ती वरती घेतली आणि त्यानंतर त्यांना कळालं की ब्लॉग चालू आहे, त्याच्यामुळे ते मला बोलले की चला आपल्या प्रेक्षकांना आपण एकदा हाय करू. घरामध्ये काही कार्यक्रम आहे असं समजलं तर आपल्याला किती आनंद होतो ना. घर डेकोरेट करायचं, त्यासाठीची सगळी तयारी करायची आणि सगळे मिळून जेव्हा करतो तर त्याचा आनंद काही वेगळाच असतो, कारण प्रत्येकाची त्यामध्ये मदत होते. प्रत्येकजण वेगळं काहीतरी सजेशन करत असतं, देत असतं आणि त्याप्रमाणे आपण ते सजवत असतो आणि त्याचं झाल्यानंतर फायनल तर बघण्यासारखंच असतं. तर बघा आमचं डेकोरेशन कसं झालं आहे ते. मग नंतर म्हटलं खाली बसण्यासाठी आता परीचं जे आमचं मॅट आहे जे मी ऑर्डर केलं होतं तेच अंथरलं. त्याच्यावरती माझी आदल्या संक्रांतीची एक ब्लॅक कलरची साडी होती ती टाकली आणि बघा सिटिंग अरेंजमेंट पण आपण छान केलेली आहे. आणि हे पूर्ण डेकोरेशन जे तुम्ही आत्ता पाहिलं ना, हे सगळं माझ्या छोट्या बहिणीने केलं होतं. तर हे सगळं तिने एकटीनेच केलं होतं, याच्यामध्ये माझी तिला काहीही हेल्प झाली नाही.
फक्त मी जे वाट्यांमध्ये होतं ते सगळं भरून तिला दिलं आणि मग सगळं व्यवस्थित तिने ते डेकोरेशन केलं. चला, बोरन्हाणासाठी तर सुरुवात झालेली आहे, तुम्हीसुद्धा सहभागी व्हा बरं का. परीचं फर्स्ट बोरन्हाण असल्यामुळे तिला हे सगळं नवीनच होतं आणि त्या मुलांचा जो आजूबाजूला गोंधळ चाललेला होता तो गोंधळ पाहून आणि तिच्यावरती पडणाऱ्या लाह्या ते पाहून तर तिला रडायलाच येत होतं. इतकी रडली ती, बापरे, काय सांगू तुम्हाला. नंतर थोडं तिला शांत करून कसं तरी थोडेसे फोटोज आम्ही काढले, जे आता तुम्हाला पुढे पाहायला मिळतील. मला नक्की सांगा ते फोटोज कसे आलेले आहेत. नेक्स्ट फोटो जो आहे तो थोडासा पॉज करून बघा. आम्ही चौघं फोटोच्या पोजेस देत आहोत आणि हे दोघांच्या गप्पा चालू आहेत. आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला तर मग भेटूया अजून एक अशाच नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. Take care friends and bye.